नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी Harshada Hemant Mhatre, Harshada's kitchen ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपला नवीन वर्षाचा सण म्हणजे मकरसंक्रांती, म्हणजे पहिला सण येणारा म्हणजे sankranti आहे. तर sankrantiला आपण काय वाट वाटायचं, तर आपल्यासमोर एक प्रश्नच असतो, मोठा प्रश्न की नक्की काय द्यायचं, काहीतरी युनिक हवं, माझं काहीतरी नवीन पाहिजे. तर आता आपण पाहूया आपल्या बजेटमध्ये बसणाऱ्या अशा ट्रेंडिंग अशा थोड्याफार वस्तू बघूया आपण. चला तर आता पाहूया आपण. सण म्हटले की फुलं वगैरे तर खूपच महाग होतात, तर त्याच्यासाठी मी ही अशी आर्टिफिशियल फुलं बनवलेली आहेत. हे बघा छान अशी. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत आपल्याकडे अशी नथ आहे. ही पहा नथ, पहा, छान अशी नथ आहे, तीही आपण देऊ शकतो हळदी कुंकूला. आपल्याला बांगड्या वाटायच्या असतील तर हे पहा बांगड्या आहेत आपल्याकडे ग्रीन कलरच्या, किंवा ग्रीन नाही तर आपण दुसऱ्याही बांगड्या आपण देऊ शकतो. अशा मोत्याच्या बांगड्या देखील आपण वाण म्हणून देऊ शकतो. हे पहा नथीचं ब्रॉच आहे, ते देखील आपण वाण म्हणून अगदी उत्तम अशी आयडिया आहे वाण देण्यासाठी. ही पहा अशा शोल्डरला आपण लावू शकतो किंवा निर्यांना देखील आपण असं लावू शकतो. अशी प्रेसवाली गोल्डनची पण नथ आहे आपल्याकडे, ही देखील आपण वाण म्हणून देऊ शकतो. आपण हा केळीचं पान देखील आपण देऊ शकतो नैवेद्यासाठी, आपण व्यवस्थित आपण ह्याचा वापर घरोघरी होऊ शकतो. हे देखील एक चांगला ऑप्शन आहे. असा आपण मोत्यांचा गजरा देखील देऊ शकतो. हे पहा असा आपण मोत्यांचा गजरा देखील देऊ शकतो, किंवा आपण असा गजरा एक आणि अशी नथ देखील आपण देऊ शकतो वाण म्हणून. हे देखील एक चांगला ऑप्शन आहे. असा ट्रे देखील आपण देऊ शकतो. पाहुणे आल्यानंतर आपण याच्यामध्ये ग्लास ठेवून, हे बघा अगदी आरामात तीन ग्लास राहतील, ते ट्रे देखील आपण देऊ. किंवा याच्या व्यतिरिक्त आपण पर्समध्ये हे पर्स देखील आपण असे देऊ शकतो, म्हणजे वापर होईल. याच्यामध्ये मोबाईल, पैसे वगैरे व्यवस्थित राहतील. थोडं आपल्याला फॅन्सी द्यायचं असेल तर आपण हे देखील अशा प्रकारचं पण पाऊच देऊ शकतो. हे बघा असं फॅन्सी असं लग्नात वगैरे असं मस्त साडीवरती होऊन जाईल. हे बघा अगदी उत्तम असं ऑप्शन आहे ह्याच्यासाठी देखील. हे पहा मोतीच्या बुगड्या आहेत आपल्याकडे, ते देखील एक चांगलं ऑप्शन आहे. म्हणजे मोतीच्या बुगड्या, नथ आणि आपण गजरा देखील देऊ शकतो. हे बघा असंही आपण देऊ शकतो. म्हणजे एक गजरा आपला, ही नथ आणि ही बुगडी, हे पहा म्हणजे अगदी सेट होऊन जाईल मोतीचा आपला.
अशी प्लेट देखील देऊ शकतो. इथे सॉस किंवा चटणी, इथे इडली किंवा दुसरं काही नाश्ता करण्यासाठी एक उत्तम असं ऑप्शन आहे. असं फ्रूट बास्केट देखील आपण देऊ शकतो. अशा पद्धतीचं आपण फ्रूट बास्केट म्हणजे आपण ह्याच्यामध्ये फळं ठेवू शकतो, ते देखील आपण देऊ शकतो. एक ऑप्शन म्हणून चांगलं आहे. हे कॉईन पाऊच आहे, याच्यामध्ये आपण कॉईन ठेवू शकतो. हे पहा, झीप आहे, इथे हँगिंग करण्यासाठी एक लेस देखील दिलेली आहे. हे पहा, हे देखील एक अतिशय सुंदर असं खणाचं पाऊच आहे. हे पहा, असं देखील एक पाऊच आहे, ते देखील आपण देऊ शकतो. हे पहा, हळदी कुंकूचं करंडा आहे, अतिशय सुंदर असं आहे. हे बघा, असं आपण शोपीस म्हणून पण उपयोग होतो आणि हळदी कुंकू देखील याच्यामध्ये ठेवू शकतो. हे देखील हळदी कुंकूचं करंडा आहे. हे बघा, याच्यामध्ये हळद आणि कुंकूसाठी दोन कप्पे दिलेले आहेत, ते देखील छान ऑप्शन आहे आपल्याकडे. हे देखील छान आहे, याच्यामध्ये हळद कुंकू ठेवू शकतो आपण. हे पहा, अतिशय सुंदर असं ऑप्शन आहे आपल्याकडे. हळद कुंकू इथे फूल देखील आपण ठेवू शकतो. हे पहा, हे पण अतिशय सुंदर असं आहे, मीनावर्क केलेलं आहे याच्यावरती आणि याच्यात हळद कुंकू असं आपण ठेवू शकतो छान असं. हे पहा, अतिशय सुंदर असं आहे, मीनावर्क केलेलं पण आहे मोराचं. आणि हे असं ओपन करायचं. इथे तर भरपूर ऑप्शन आहेत, हळद कुंकू तांदूळ किंवा हळद कुंकू इथे तांदूळ आपण ठेवू शकतो. अतिशय सुंदर असं हे ऑप्शन आहे. हे चीज ग्रेटर देखील खूप छान ऑप्शन आहे. हे बघा, असं याला असं हे वरती इथे आपण खिसलं याच्यामध्ये जाऊन पडणार आहे, म्हणजे आलं लसूण टॅमॅटो किंवा कांदा देखील आपण याच्यामध्ये खिसू शकतो. हे देखील एकदम उत्तम असं ऑप्शन आहे. हे पहा, आता जे ट्रेंडिंगमध्ये आलेलं आहे हे कपड्याचे गजरे आहेत. हा अबोलीचा गजरा आणि हा कागडाचा गजरा, ते देखील आपण हळदी कुंकूला वाण म्हणून देऊ शकतो. त्याच्यानंतर हे आहे करंजी मेकर. हे बघा, असं हे लाटून आपण इथे ठेवलं की असं हे केल्यानंतर करंजी आपली रेडी. हे देखील एक उत्तम ऑप्शन आहे आपल्याकडे.
हे बघा, हे पण एकदम उत्तम असं ऑप्शन आहे आपल्याकडे. हे देखील आपण वाण म्हणून देऊ शकतो, मोदकांचा साचा. आता हळदी कुंकू म्हटला की आईसोबत मुली देखील येतात, मग त्यांच्यासाठी पण आपण देऊ शकतो. हे असं आहे, हे पहा, ही एक माळ आहे, हा ब्रेसलेट आहे आणि ही अंगठी. हे असं हे देखील आपण मुलींसाठी हे देऊ शकतो किंवा अशा पद्धतीचा आरसा देऊ शकतो, म्हणजे मुली देखील एकदम खुश होऊन जातील. हे बघा, अशा पद्धतीचा आपण आरसा आपल्या आपल्यासोबत येणाऱ्या मुलींना आपण देऊ शकतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.